नोटबंदीच्या निर्णयानंतर राज्यातल्या महापालिका आणि नगरपरिषदा मात्र मालामाल झालेल्या आहेत. चोवीस तारखेपर्यंत जुन्या नोटा करापोटी स्वीकारल्या जात आहेत. त्यामुळे गेल्या सहा दिवसात राज्यभरात सातशे सहासष्ट कोटी सत्तेचाळीस लाख रुपये जमा झालेले आहेत. जुन्या पाचशे आणि हजाराच्या नोटा रद्द झाल्यामुळे लोकांनी नोटा खपवण्यासाठी महापालिका आणि नगरपरिषदांकडे आपला मोर्चा वळवलाय. त्यामुळे तिजोरीतही चांगलीच भर पडलेली आहे. त्यामुळे या संधीचा लाभ घेण्याचं आवाहन सुद्धा नगरविकास विभागाकडून करण्यात आलंय. मुंबई महापालिकेत एकशे एक्याण्णव कोटी एकेचाळीस लाखांची कमाई झालेली आहे, तर नवी मुंबई महापालिकेमध्ये एकोणतीस कोटींचा कर वसूल झालेला आहे. कल्याण डोंबिवली महापालिका बत्तीस कोटी नव्याण्णव लाख, मीरा भाईंदर महापालिका एकोणतीस कोटी, उल्हासनगर महापालिका सव्वीस कोटींची करवसुली, पुणे महापालिका एकशे एक कोटी सत्याहत्तर लाख, पिंपरी चिंचवड महापालिका अठ्ठावीस कोटी.